जगदीप धनखड गायब, संजय राऊतांनी रशिया पॅटर्नचा संशय व्यक्त केलाय. जगदीप धनखड यांनी उपराष्ट्रपतीपदाचा राजीनामा दिल्यापासून म्हणजे एकवीस जुलैपासून आतापर्यंत ते कुठे आहेत, त्यांच्या प्रकृतीची काय स्थिती आहे, ते काय करत आहे, ते कोणासोबत आहेत, त्यांचा मुक्काम कुठे आहे, ते बरे आहेत ना, आणि मुळात म्हणजे ते आहेत ना, त्यांना कुठे गायब तर केलेलं नाही आहे ना, असे सवाल उपस्थित करत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केंद्र सरकारवर निशाणा साधलेला आहे. संजय राऊत यांनी म्हटलंय की या देशाचे माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड हे एकवीस जुलैपासून बेपत्ता झालेले आहेत. या देशाची उपराष्ट्रपती असलेली व्यक्ती जी राज्यसभेची चेअरमॅन आहे, एकवीस जुलैला ते सकाळी राज्यसभेत आमच्यासमोर आले, त्यांची आमची चर्चा झाली, त्यांनी राज्यसभेत काही आदेश दिले, नंतर सभागृह स्थगित झाले, त्यांची प्रकृती उत्तम आणि खणखणीत होती, त्यांनी आमच्याशी संवाद साधला. संध्याकाळी सहा वाजल्यानंतर अचानक मीडियावर बातमी झळकली की जगदीप धनखड यांची प्रकृतीच्या कारणास्तव उपराष्ट्रपतीपदाचा राजीनामा दिला आणि हे आमच्यासाठी अत्यंत धक्कादायक आहे. आम्ही इथपर्यंत सहन करू शकतो, पण जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यापासून म्हणजे एकवीस जुलै ते आत्तापर्यंत ते कुठे आहेत, त्यांच्या प्रकृतीची काय स्थिती आहे, ते काय करत आहे, ते कोणासोबत आहे, त्यांचा मुक्काम कुठे आहे, ते बरे आहेत ना, मुळात ते आहेत ना, त्यांना कुठे गायब केलं आहे का, अशा शंका आमच्या मनात येत आहेत. जगदीप धनखड कुठे गेले हे कोणी सांगू शकत नाही. देशाचा उपराष्ट्रपती अशा प्रकारे गायब झाला असेल आणि त्याचा ठावठिकाणा कोणाला लागत नसेल तर देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीने ही चिंतेची बाब आहे. आपल्याला नको असलेले नेते अशा प्रकारे गायब करण्याची पद्धत रशिया आणि चीनमध्ये आहे आणि त्याची काही परंपरा लोकांनी या नव्यानं सुरू केलेली आहे का, असा सवाल त्यांनी यावेळेस उपस्थित केलेला आहे. तसेच उद्धव ठाकरे दिल्लीला आले असताना कपिल सिब्बल हे त्यांना भेटले तेव्हा आम्ही या विषयावर चर्चा केली. जगदीप धनखड यांचं काय करायचं, ते कुठे आहेत याविषयी चर्चा झाली. त्यावेळी ज्यावेळी लोक अशा प्रकारे मा मिळत नाहीत त्यावेळी सर्वोच्च न्यायालयात याचिका करू शकतो असंही देखील संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
आता तुम्ही अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारला, ज्या प्रश्नाची मी मगाचपासून वाट पाहतो. आज सामनामध्ये जे मी म्हटलं आहे की या देशाचे उपराष्ट्रपती माजी, अजूनही नवीन उपराष्ट्रपती नसल्यामुळे आजही आम्ही त्यांना उपराष्ट्रपती मानतो, जगदीप धनखड हे एकवीस जुलैपासून बेपत्ता आहेत. या देशाच्या उपराष्ट्रपती असलेली व्यक्ती जी राज्यसभेची चेअरमन आहे, एकवीस जुलैला सकाळी ते राज्यसभेत आमच्या समोर आले, त्यांची आमची चर्चा झाली, त्यांनी काही आदेश दिले राज्यसभेत, त्यानंतर सभागृह स्थगित झालं. त्यांची प्रकृती उत्तम होती, खणखणीत होती. ते काही काळ चिडले असतील, हास्यविनोद केले असतील, त्यांनी आमच्याशी संवाद साधला आणि संध्याकाळी सहा नंतर अचानक वृत्तवाहिन्यांवर बातमी झळकली की जगदीप धनखड यांनी प्रकृतीच्या कारणास्तव उपराष्ट्रपतीपदाचा राजीनामा दिला. हे अत्यंत आमच्यासाठी धक्कादायक आहे. इथपर्यंत आम्ही सहन करू शकतो, पण धग-, जगदीप धनखड यांनी राजीनामा दिल्यापासून एकवीस जुलैपासून आजपर्यंत या क्षणापर्यंत जगदीप धनखड कोठे आहेत, त्यांच्या प्रकृतीची काय स्थिती आहे, ते काय करतायत, ते कोणाबरोबर आहेत, त्यांचा मुक्काम कुठे आहे, ते बरे आहेत ना, मुळात ते आहेत ना, हां, त्यांना कुठे गायब केलं आहे का, या शंका आमच्या मनामध्ये येत आहेत. जगदीप धनखड कहाँ गए, किसी को पता नहीं, उनका क्या हो गया, कुणी सांगू शकत नाही. देशाचा उपराष्ट्रपती अशा प्रकारे गायब झाला असेल आणि त्याचा ठाव ठिकाणा कोणाला लागत नसेल तर देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीने चिंतेची बाब आहे. अशा प्रकारे आपल्याला ह-, नको असलेले नेते गायब करण्याची पद्धत रशिया आणि चीनमध्ये आहे. त्याची काही परंपरा या लोकांनी नव्याने सुरू केली आहे का? उद्धव ठाकरे दिल्लीला आले असताना श्री कपिल सब्बिल, अ, सिब्बल हे उद्धवजींना भेटले, तेव्हा आम्ही याच्यावर चर्चा केली. कपिल, अ, कपिलजी की जगदीप धनखडांचं काय करायचं, कुठे आहेत? तेव्हा आमचं असं ठरतंय की हेबियस कॉर्पस नावाची एक लिगल बॅटल असते की एखादी व्यक्ती जेव्हा सापडत नाही तेव्हा त्याला सुप्रीम कोर्टाच्या हायकोर्टाच्या आदेशानं आम्ही शोधू शकतो. कदाचित आम्ही अशा प्रकारचे पिटिशन करू शकतो. हं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.